नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचे आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेली एक हजार पंचवीस क्विंटल, जास्तीत दर सहा हजार सहाशे पस्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पंचावन्न रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकालेली तीस क्विंटल, जास्तीत दर सहा हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली एक हजार ब्याण्णव क्विंटल, जास्तीत दर सहा हजार आठशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे चिखली बुलढाणा या ठिकाणी अवकालेली बावीस क्विंटल, जास्तीत दर सहा हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे सहा हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात.